दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीनंतर मतदान प्रक्रियेत वापरण्यात आलेल्या सर्व ईव्हीएम मशीनांना अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्यात आले आहे. शिरपूर शहरातील करवंद नाका, शहादा रोड येथील मुकेशभाई पटेल टाउन हॉल हे मतमोजणीपर्यंतचे मुख्य संरक्षण केंद्र ठरले आहे. येथे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मतमोजणीपर्यंत ईव्हीएम यंत्रे पूर्णपणे सीलबंद अवस्थेत ठेवण्यात आली आहेत. या ठिकाणी कडेकोट निगराणी व्यवस्था ठेवण्यात आली असून टाउन हॉल परिसरात सोळा सीसीटीव्ही कॅमेरे बसवून संपूर्ण परिसरावर सतत नजर ठेवली जात आहे. कंट्रोल रूममध्ये एक एलईडी टीव्ही तसेच तळमजल्यावरील कार्यालयाबाहेर आणखी एक एलईडी टीव्ही उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत, जेथे ते थेट सीसीटीव्ही फीड पाहू शकतात. परिसरात चोवीस तास पोलीस सुरक्षा तैनात असून कोणत्याही अनधिकृत व्यक्तीस प्रवेश दिला जात नाही. अतिरिक्त सुरक्षेसाठी इतर विभागातील जबाबदार अधिकाऱ्यांची आठ तासांच्या शिफ्टनुसार दिवसरात्र नियुक्ती करण्यात आली आहे. मतमोजणी दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास दृढ राहावा, यासाठी निवडणूक आयोगाने व स्थानिक प्रशासनाने ही व्यवस्था उभारली आहे. ईव्हीएम मशीनच्या सुरक्षिततेबाबत कोणतीही तडजोड न करता संपूर्ण यंत्रणा सतत सज्ज आहे. त्यामुळे निकाल लांबणीवर पडल्याने उमेदवार व मतदारांनी कोणतीही काळजी करू नये. या ठिकाणी पूर्णपणे पारदर्शक कारभार आणि सुरक्षा ठेवण्यात आली आहे, अशी माहिती जनहितार्थ प्रशासनाकडून देण्यात आली आहे.